लग्नात लग्न स्थळं बघणे. लेखन आणि अभिवाचन nilima kshatriya. तर मागच्या भागात त्या धडकी भरवणाऱ्या ओळख परेडचा झालेला अनपेक्षित शेवट आपण पाहिला. आता त्यानंतर मात्र मी मावस बहिणीने सुनीताने सांगितलेल्या स्थळाच्या कामाकडे लक्ष केंद्रित करायचं ठरवलं. त्यासाठी जरा मागच्या बाजूची, जिथून मला सगळं दिसेल अशी एक मचाण सदृश्य जागा मी पकडली. हॉलची दोन्ही तिन्ही दारं नजरेच्या टप्प्यात ठेवून मी शोधक नजरेनं एका खुर्चीवर बैठक जमवली. आमच्या गावचं ना एक पन्नाशीचं उद्योगी जोडपं आहे, कांता आणि तिचा नवरा आप्पा. किडकिडीत अंगकाठीची कांता आणि ऐसपैस प्रकृतीचा आप्पा. ह्या जोडप्याला दुसऱ्यांची लग्ने जमवण्याचा भारीच नाद आहे. लग्न कार्यात हे जोडपं पूर्ण कार्यालयात या पाहुण्याकडून त्या पाहुण्याकडे फिरत असतं. घुशीने परस उकरावं तसं हे दोघं अख्खा हॉल उकरून काढतात. कोणतं स्थळ कोणाला सांगायचं, कुठे मध्यस्थी करायची, कोणापासून काय लपवायचं याचे त्यांचे काही आराखडे असतात. त्याप्रमाणे सेटिंग लावून त्यांचा कारभार चाललेला असतो. तसं परोपकारी म्हणावं असंच जोडपं आहे, पण आपल्याकडे येऊ लागलं की स्थळांवाले जरा बचावात्मक पवित्रा घेतात. कारण कोणाच्या मुलाला कोणतं स्थळ योग्य आहे ते तेच ठरवतात. पसंत नाही असं म्हणायला चान्सच नसतो. आणि घाई तर इतकी करतात की शक्य झालं ना तर तिथल्या तिथे लग्न लागल्यावर नवरा नवरीच्या गळ्यातले हार काढून आपल्या स्थळाचं लग्न लावून द्यायची पण तयारी असते त्यांची. तर हे जोडपं मला दारापाशी उभं दिसलं. कोणत्या तरी पन्नाशीच्या जोडप्याशी बोलत होतं. लांबून बघताना तर असं दिसत होतं की ते जोडपं त्यांनी पूर्ण ताब्यात घेतलेलं आहे. मधूनच कांता दाराच्या उजव्या बाजूला हात करून त्यांना काहीतरी दाखवायची, तर लगेच आप्पा विरुद्ध दिशेला काहीतरी दाखवायचा. जोडपं त्याप्रमाणे रडारसारखं मान वळवत राहायचं. करता करता कांताची आणि माझी नजरानजर झाली. मी तिला हात उंचावून सेवेसाठी इच्छुक असल्याचा इशारा केला. कांताने अगदी सहजतेनं ते जोडपं नवऱ्याला सोपवलं आणि माझ्याकडे आली आणि नेहमीप्रमाणे तिची ती अनाकलनीय बडबड सुरू केली. कोणत्या पाहुण्यांना कोणतं स्थळ सुचवलंय, कोणाची मुलगी नांदत नाहीये, कोणी त्यांना अडचणीत आणलंय. एकतर स्पीकरवर वाजणाऱ्या चिकणी चमेलीच्या आवाजाने आधीच काही नीट ऐकू येत नव्हतं. मी नुसती अवांतर एक्सप्रेशन्स देत मान डोलवत होते. नंतर नंतर ते तिच्याही लक्षात आलं असावं, कारण ती बोलता बोलता एका डोळ्याने कोणीतरी तिच्या माहितीत इंटरेस्ट असणारी व्यक्ती आजूबाजूला शोधत होती. मग मात्र मी तिला माझ्या येण्याचं प्रयोजन सांगितलं.
सोलापूरच्या कोल्हापुरे यांची नागपूरला दिलेली मुलगी जी आता पुण्यात स्थायिक आहे, तिचा मुलगा जो सिंगापूरला असतो, त्या स्थळासाठी माझी मावस बहीण सुनीता हिची मुलगी मनस्वी तिच्यासाठी प्रयत्न करण्याचा माझा मानस ऐकल्याबरोबर कांताने तिची अगम्य बडबड थांबवली. एक दीर्घ श्वास घेतला आणि तिची ती दिव्य दृष्टी हॉलवर फिरवली आणि एका मध्यमवयीन माणसाकडे बोट दाखवलं. गोरा गोमटा, उंचेला, ठसठशीत नाक, डोळे, कपाळापासून थोडं टक्कल असल्याने भारदस्त व्यक्तिमत्व वाटत होतं. मुलाचा बाप म्हणून फारच तरुण वाटत होता. मी मनात म्हटलं, राहतात आजकाल व्यवस्थित लोक, त्यामुळे दिसतं वय कमी. मग कांताला म्हटलं, वडील का गं मुलाचे? अगं नाही गं, मुलगा आहे तो. मी आवंढाच गिळला. मी ताबडतोब सुनीताला फोन लावला. संजयने धृतराष्ट्राला कुरुक्षेत्राची माहिती पुरवावी त्या थाटात सगळी माहिती पुरवली. मुलगा बरा आहे, पण पुढून जरा टक्कल आहे. कांता मध्येच म्हणाले, टक्कल कसलं ग, कपाळ जरा मोठा आहे, पण स्वभावाने फार चांगला आहे मुलगा. मी तिच्याकडे दुर्लक्ष करत जरा बाजूला जाऊन सुनीताला विचारलं, द्यायची का पत्रिका? सुनीता फोनवर म्हणाली, तुला काय वाटतं? हा महाकठीण प्रश्न असतो. लग्नाळू पोरापोरींच्या आया हँडल करणं म्हणजे फार अवघड काम. आता चांगलं वाटतं म्हणावं तर तुला काय, माझ्या मुलीला असंच स्थळ सुचवते का? आणि चांगलं नाही वाटत म्हणावं तर तिकडूनही डाव. माझ्या मुलीने सिंगापूरला जावं हे हिला कसं सहन होईल? मी शेवटी तिला म्हटलं, तूच ठरव बाई. मग नंतर कळवते असं म्हणत तिने फोन कट केला. मी तिचा निरोप कांताला दिला. कांताला फारच हळहळ वाटले, पण नाउमेद न होता ती लगेच तिसऱ्या रांगेवरच्या दुसऱ्याच एका बाईशी बोलण्यात गर्क झाली. मग पुन्हा एका लग्नात अजून एका स्थळाच्या मागावर सुनीता निघाली. लग्न परगावी होतं. मला काही एक बोलू न देता बखोटीला मारून नेलं गेलं. पुढे काय झालं? मिशन स्थळं बघणे यशस्वी झालं का? कांता पुन्हा भेटली का? ह्या प्रश्नांची उत्तरे हवी असतील तर पुढचा भाग अवश्य बघा.